नांदणी सुपरफास्ट न्यूज, घटना तुमची, बातमी आमची.
अनिल देसाई यांचा हजारो कार्यकर्त्यांसह अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश, सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद. माणची भूमी ही नररत्नांची भूमी आहे. त्याचा लौकिक राज्यासह देशात आहे. कोणत्याही क्षेत्रात ठसा उमटवण्याची धमक आहे. दुष्काळाचे लढण्याची फळं इथल्या मातीत आहेत. दुष्काळी भागासाठी शेतशिवारात पाणी आणल्याशिवाय या भागाचा विकास खऱ्या अर्थानं होणार नाही. या भागाला नवीन तंत्रज्ञानिक माहिती मिळणं गरजेचं आहे. उगीच कुणाची उणीदुनी करण्यापेक्षा काम करणं महत्त्वाचं आहे. मी शब्दाचा पक्का आहे. माझ्या बारामतीसारखं मान खटाव भागही शेतीसाठी पुढे गेला पाहिजे, असं प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी केलं आहे. ते दहिवडी, तालुका माण येथील बाजार पटांगणावर सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेशाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. याप्रसंगी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, राज्यसभा खासदार नितीन पाटील, फलटणचे आमदार सचिन पाटील, उदयसिंह पाटील, सुभाष नरळे, राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सचिव प्रतापराव पवार, वाई बाजार समितीचे सभापती मोहनराव जाधव, वाई नगरपंचायत नगराध्यक्ष रमेश गायकवाड, सातारा जिल्हा राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, संजय देसाई, पुसेसावळीचे माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र पवार, सीमाताई जाधव, श्रीराम पाटील, मायणीचे माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र गुदगे, मनोज पोळ, बाबू सूर्यवंशी, सुवर्णा देसाई, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर आदीची प्रमुख उपस्थिती होती. मंत्री मकरंद पाटील म्हणाले की जिल्ह्यात दडपशाही, हुकुमशाही खपवून घेतली जाणार नाही. हडपसर हुकुमशाही चालू देणार नाही. तुम्ही किती मताने निवडून येता हे जनतेला माहीत आहे, परंतु मकरंद पाटील मोठ्या फरकानं निवडून येतोय. याला कारण प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्त्यांची नावं जोडली गेलेली आहेत. आम्ही तात्यांचे सुपुत्र आहोत. कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार. या भागात काही प्रमाणावर पाणी आलं असलं तरी येथील जनता प्रतिकूल परिस्थितीशी दोन हात करत जगत आहे. संघर्ष कसा करायचा ते या मातीतल्या माणसाला चांगलेच माहीत आहे. सदाशिव तात्यांना या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या खूप महत्त्वाचे आहेत. अनिल देसाई म्हणाले की सातारा जिल्ह्यामध्ये मान खटावचा दुष्काळी भाग पहिल्यांदा टेंभूचे पाणी आणण्याचे काम केले. त्यासाठी 16 गावचं 16 दिवस आंदोलन मी तहसील कार्यालयासमोर केलंय. अर्थमंत्री म्हणून उर्वरित कामासाठी निधी द्यावा. इथलं प्रशासन मोहम्मद तुगलकासारखा वागतंय. मी सर्वसामान्य जनतेसाठी झटणारा कार्यकर्ता आहे. माण पूर्व भागात टेंभूचं पाणी आणण्यासाठी 16 दिवस आंदोलन करून पाणी मिळवून देणारा कार्यकर्ता आहे. टेंभूचं उर्वरित काम लवकर पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करावे. शिंगणापूर भागात अजूनही पाण्याची मागणी आहे, ती पूर्ण करावी. तुमच्या मागील वरकुटे मलवडी दौऱ्यामध्ये तुम्ही उर्वरित टेंभूच्या कामाला प्रशासकीय मान्यता देऊन टेंभूचं पाणी या भागाला जायचं म्हटलं होतं, परंतु अजूनही खऱ्या अर्थानं टेंभूचं काम अपूर्ण आहे. त्यासाठी आपण प्रयत्न करावेत. यावेळी परिसरातील गावोगावचे सरपंच व मान्यवर तसेच महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. तर या कामाचे प्रास्ताविक महेंद्र देसाई यांनी केलं.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.